जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. गेल्या 2 दिवसापासून मी तुम्हाला मूर्त्यांच्या स्वरूपामध्ये माहिती देत आहे. स्वयंभू म्हणजे काय किंवा जमिनीच्या खाली मूर्त्या जाण्याचे जे अनेक प्रकार आहेत, अनेक घटना घडलेल्या आहेत, त्याच्या संदर्भामध्ये मी एका एका घटनेची उकल करून तुम्हाला मी सांगत आहे. याच्या अगोदर जर तुम्हाला व्हिडिओ दिला मी, तो दिला स्वयंभू म्हणजे काय, ती कशी हातचालाकी असते, तिथं कसं पोटा पाण्याच्या रोजगाराचा धंदा व्यवस्थित वापर केला जातो, चमत्काराच्या नावाखाली कशा पद्धतीनं भोळ्या भाबड्या जनतेला फसवलं जातं आणि त्या ठिकाणी गुरु किंवा ज्याला आपण महाराज म्हणतोय, मोठा महाराज होतो, अवतारी पुरुष म्हणतो, तर अशा ह्या स्वयंभूच्या प्रकरणाचं मागचं कारण आहे. तद्वतच आज दुसरा एक प्रकार आपण पाहणार आहोत, तो म्हणजे आक्रांतानं केलेल्या नासदुषीच्या संदर्भामध्ये आणि या मूर्त्यांचं संरक्षण व्हावं या दृष्टिकोनातून अशा मूर्त्या जमिनीत दडवणे किंवा विहिरीत टाकणे किंवा डोहात टाकणे, कुठेतरी बुजवून ठेवणे. तर हा प्रकार याच्यासाठी सांगतो मी तुम्हाला की ज्यावेळी तो अफजल खान ज्यावेळी तुळजापूरच्या मातेच्या एका मंदिरावर चाल करून आला, तद्वतच विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या मंदिरावर देखील चाल करून येणार होता असं समजलं होतं. तर त्यावेळच्या लोकांनी, त्यावेळच्या भाविकांनी, त्यावेळच्या बडव्यांनी, पुजाऱ्यांनी पांडुरंगाची मूर्ती एका पाटलाच्या घरी लपवून ठेवलेली होती. तदनंतर ती मूर्ती आणली गेली असं त्याचा इतिहास आहे. किंवा हल्लीची जी आजची जी मूर्ती आपण पाहतो, पंढरीच्या पांडुरंगाची मूर्ती जी आपण पाहतो, ती कोणी कोणी सांगतात की ती मूर्ती आहे ती माढ्याची आहे. म्हणजे आक्रांतापासून बचाव होण्यासाठी आपल्या पूर्वजांना अशा मूर्तीचं संरक्षण होण्यासाठी जमिनीमध्ये मूर्त्या गाडल्या गेल्या, विहिरीत टाकल्या गेल्या. तर तो काही असा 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 प्रकार आहे. तर याच्या पाठीमागची भूमिका काय होती? तर भूमिका होती की ही जी मंडळी कोण, हे अरबी देशातून आलेले यवन म्हणा, यवनापासून जे तुम्ही अगदी अफजल खानापर्यंत जरा ही जी मंडळी भारतावर आक्रमण करीत आली, तिचा उद्देशच होता की भारतामध्ये असणाऱ्या मूर्त्यांचा विध्वंस करणे. त्याला त्यांच्या भाषेमध्ये बूथ परस्ती असा शब्द आहे. जो सरदार, जो राजा किंवा जो प्रधानमंत्री असो, कोणी असू द्या, जो जास्तीत जास्त मूर्त्यांचा विध्वंस करील तो सर्वश्रेष्ठ गणला जात असे. आता एक लक्षात घ्या, बूथ आणि बुद्ध हा थोडासा के एक उच्चाराच्या दृष्टिकोनातून समान शब्द वाटतो, बुद्ध आणि बुथ. तर त्या लोकांच्या, यवन लोकांच्या धर्मामध्ये किंवा अरबस्थानाच्या आलेल्या लोकांकडून त्यांच्या धर्मग्रंथामध्ये असेल कदाचित, मी काय त्यांचा धर्मग्रंथ वगैरे काय पाहिलं नाही, पण म्हटलं जातं असं की जास्तीत जास्त मूर्त्यांचं खंडन करणे, कारण त्या लोकांना मूर्ती पूजा मान्य नाही, ईश्वर वगैरे मान्य नाही, किंवा त्याचं छायाचित्र वगैरे जर असलं तर शिर कलम, धडा वेगळं, एक डोकं कापलं जाईल, अशा पद्धतीचे फतवे देखील आपण वेगवेगळ्या ठिकाणी ऐकत असतो. तर एवढ्या अशा अशा एक धर्मांधतेच्या दृष्टिकोनातून, एक धर्मांधतेने अंध झालेल्या अशा व्यक्तींकडून असे हल्ले, यवनाकडून हल्ले आपल्या संस्कृतीवर अनेक वेळा होत गेलेले आहेत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, सोरटीचा सोमनाथ घ्या. सोमनाथावर गजनीच्या मोहम्मदानं 17 वेळा युद्ध केलं, 17 वेळा तो मंदिर लुटलं गेलं. वास्तविक पाहता आपण संरक्षणाला का कमी पडलो गेलो, आपण मुकाबला का करू शकलो नाही, हा एक अभ्यासाचा विषय आहे. आणि या विषयामध्ये न जाता, कारण हाही विषय मी कधीतरी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु सोरटीचा सोमनाथाच्या मूर्तीला एक मंदिर आपलं 17 वेळा लुटलं, लाखो हजारो टन सोनं घेऊन गेला तर बाबा कोण तो गजनीचा मोहम्मद. तद्वतच नालंदा नावाचं एक विद्यापीठ आहे, ते आपल्या पूर्वकाळी, आजचे नालंदा विद्यापीठ नव्हे, आजही त्या नालंदा विद्यापीठाला पंतप्रधानानं आपल्या नरेंद्र साहेबांनी तिथं आता एक नवीन विद्यापीठ तयार करणार आहे, त्याचं नाव नालंदा होणार आहे. आणि जिथं नालंदा विद्यापीठ आहे बिहारमध्ये, तर त्या ठिकाणी तीही वास्तू उभारली जाणार आहे. पण याच्या अगोदर मला सांगायचं आहे की जो यवन होता बख्तियार खिलजी किंवा खिलजी बख्तियार काहीतरी म्हणा, तर ह्या खिलजी बख्तियारनं काय केलं, नालंदा विद्यापीठाची नासधूस केली. नालंदा विद्यापीठामध्ये अनेक विषय शिकवले जात होते, तत्वज्ञान शिकवलं जात होतं. इतकंच काय, पण भौगोलिक ज्ञान असू द्या, इतिहास असू द्या, सायन्स असू द्या, रसायन असू द्या, केमिस्ट्री असू द्या, गणित असू द्या, सगळ्या विषयांचं तिथं ज्ञान मिळत होतं. आणि बाबानं तिथं 15,000 प्राध्यापक होते, 15,000. आणि जगभरातून लोक तिथं शिकायला येत होते, विद्यार्थी अनेक देशातून.
आपला भारत देश म्हणजे काही साधा सुद्धा नव्हता बाबा, फार मोठा आपला देश होता. जवळजवळ आज मितीला त्याचे 25 तुकडे पडलेले आहेत, 25. आणि हल्लीचे 2-3 तुकडे तर तुमच्या आमच्या नजरेसमोर पडले. पाकिस्तान, बांगलादेश, सिलोन वगैरे अगोदर पडलेले आहेत, नाही का? तर मला काय माहिती माहिती होतं की अशा ह्या नालंदा विद्यापीठामध्ये संपूर्ण जगातून विद्यार्थी ज्ञान, पवित्र ज्ञान घेण्यासाठी येत असत, मोठमोठे शिक्षक होत असत. माझ्या माहितीनुसार मला वाटतं आर्य चाणक्य देखील किंवा तक्षशिलेचे ते प्राचार्य होते आर्य चाणक्य, असा इतिहास सांगितला जातो. काय काय लोक याच्यावर विश्वास ठेवत नाहीत, काय काय लोकांनी असं एक समज उठवलेला आहे, मी भ्रम म्हणत नाही, समज उठवलेला आहे की आर्य चाणक्य हा झालाच नाही. जे चंद्रगुप्त मौर्याचं राज्य, ज्यानं बलाढ्य राज्य निर्माण केलं, नंदवंशाचा एका नंदवंशाला नेस्तनाबूत करून चंद्रगुप्तांचं जे राज्य निर्माण केलं, त्याला सगळ्यात सहकार्य केलं तर आर्य चाणक्यानं. त्याला कोणी विष्णुगुप्त म्हणतं, कोणी त्याला कौटिल्य म्हणतं, आर्य चाणक्य नीती म्हणतं. आणि विशेष म्हणजे यांनी लिहिलेला जो ग्रंथ आहे अर्थनीती, तर तो अर्थनीती देखील सुंदर असा ग्रंथ आहे, वाचण्यासारखा ग्रंथ आहे. काही लोक म्हणतील चाणक्य झालाच नाही, झालाच नाही. कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय हा प्रश्न वेगळा आहे. मला इथं काय सांगायचं आहे की ज्या अरबस्थानातून, अरबस्थान हाही भारताचाच भाग होता, लक्षात घ्या, तर त्या अरब देशातून तिकडून ज्यावेळी हे आक्रमण आले त्यावेळी आमच्या मंदिरांचा नाश कसा केला, आमच्या मूर्त्यांचा नाश कसा केला, त्यांचे हातपाय कसे तोडले गेले, हे जिवंत उदाहरण जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या महाराष्ट्रामध्ये वेरूळ आहे आणि वेरूळा ज्या काही मूर्त्या आहेत त्या जैन लेण्या, तिथं 3 लेण्या आहेत. जैन लेण्या आहे, ब्राह्मणी लेण्या आहे. आता तुम्ही ब्राह्मणी म्हणा, हिंदू म्हणा, सनातनी म्हणा, वैदिक म्हणा, पण ते आहे आपली संस्कृती. कारण जैन, हिंदू आणि बौद्ध, शीख ही हिंदूच आहेत असं जो 32 डिग्र्यांचा मालक आहे, 32 डिग्र्यांचा जो मालक आहे त्या मालकानं संविधानामध्ये आर्टिकल 25B का काय ते त्याच्यामध्ये लिहून ठेवलेलं आहे काय की जैन, शीख, बुद्ध हे हिंदूचाच एक भाग आहे.
आता तुम्ही त्याला काही म्हणा, तर मला सांगत होतो तिकडे काय, तर अशा पद्धतीनं या मूर्त्या जो विध्वंस केला गेला अरबी लोकांनी, तर त्यांच्या एक आक्रमणापासून बचाव होण्यासाठी आपल्या अनेक मूर्त्या ह्या जमिनीत गाडलेल्या आहेत. हा भाग दुसरा आहे. काही काही लोक म्हणतात की पुष्पमित्र शुंगाने देखील मूर्त्यांचा असाच विध्वंस केला. बंधून, पुष्पमित्र शुंगानं बृहदत्ताची हत्या झाल्यानंतर किंवा बृहदत्ताची हत्या केल्यानंतर मौर्य साम्राज्यावर ब्राह्मणी वंशाची राजवट आली आणि ब्राह्मणी राजवटीचा जो होता महत्त्वाचा राजा पुष्पमित्र शुंग, त्याचं पालीमध्ये नाव आहे पुष्यमित्र शुंग हे नाव आहे त्याचं. तर या राजाने देखील काय केलं, मंदिराचा विध्वंस केला असं बोललं जातं, पण नाही. पुष्पमित्र शुंगानं मंदिरातील मूर्त्या तोडलेल्या नाहीत बाबानो, तर त्या मूर्त्यांना एक वेगळं असं स्वरूप दिलं. ज्या काही लाखो बौद्ध मूर्त्या होत्या त्या बौद्ध मूर्त्यांना एक वेगवेगळे आभूषणं घालून त्याचा चांगला नटपटा करून गौतम बुद्धाच्या नाकामध्ये नथनी घालून साडी चोळी घालून देव बनवल्या, देवी बनवल्या, पण सुरक्षित मात्र मूर्त्या राहिल्या. कदाचित पुष्पमित्र शुंगाच्या ऐवजी ही नजर जर त्या मोहम्मद बख्तियार खिलजीची पडली असती, त्या गजनी मोहम्मदाची पडली असती, अनेक अशा आक्रांत आहेत हजारो की ज्यानं भारताच्या संस्कृतीला विध्वंस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्या आक्रांतानं आमची एकही मूर्ती इथं ठेवली नसती. मग त्या अजंठा वेरूळमधल्या मोठमोठ्या मूर्त्या असू द्यात किंवा तुमच्या कार्ला लेण्याची मूर्ती असू द्यात. कार्ला लेण्याचं काय, भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्या आहेत तिथं. एक वीरा म्हणजे महामायेचं देवीचं म्हणजे गौतमाच्या आईचं ते ठिकाण आहे, स्थान आहे ते. परंतु ह्या मूर्त्या कमीत कमी वेषांतर करून का होईना पण वाचल्या गेल्या. कोणाच्यापासून, तर ह्या अरबस्थानाच्या आक्रमणापासून ह्या मूर्त्या वाचल्या गेल्यात. आपण पाहिले काल, आपण स्वयंभू प्रकार पाहिला, म्हणजे आमच्या मूर्त्यांचा नासधूस कसा झालेला आहे, काही मूर्त्या कशा वाचलेल्या आहेत त्या. काही विहारांचं मंदिरकरण झालं, अनेक विहारांचं मंदिरीकरण झालं. हो, 84,000 विहारांचं मंदिरीकरण झालं, म्हणून त्या मंदिर वाचली तरी. कदाचित हे मंदिरीकरण जर झालं नसतं तर आम्हाला तिथं त्या मंदिराचा पाया तर सुद्धा पाहायला भेटला नसता. अनेक मंदिरावर, अनेक विहारावर मंदिरं बांधली, आपण ताजं उदाहरण घेतो ह्या बाबराचं. बाबराने काय केलं? अगोदर त्या बाबरानं बाबरी मस्जिद, शब्द मुद्दाम वापरतोय, बाबरी मस्जिद बांधायच्या अगोदर त्या ठिकाणी असणार बुद्ध विहार, बुद्ध एक नामशेष केला, पाडून टाकलं, दगड पाडून टाकली सगळी. त्या अयोध्याच्या, अयोध्या नाव अयोध्या आहे बरं का ते, अयोध्या, अ म्हणजे नसणे, नकार, युद्ध म्हणजे ज्या ठिकाणी कधी युद्ध झालेलं नाही अशी ती अयोध्या. तिथं पाली लिपीतील, पाली भाषेतील नाव आहे किंवा बौद्ध काळातील नाव आहे तिथं साकेत. त्या साकेतमध्ये असणारा बौद्ध स्तूपाची नासधूस करून त्या ठिकाणी बाबरानं त्या ठिकाणी काय केलं? बाबरी मस्जिद बांधली. म्हणजे केला ना नाश त्यांनी बौद्ध संस्कृतीचा. तदनंतर काय झालं? तदनंतर जवळजवळ एक 500-600 वर्ष ती बाबरी मस्जिद तिथं होती. मला वाटतं 92 का काय 93च्या सालामध्ये कोणाचं राज्य होतं उत्तर प्रदेशामध्ये? मुलायमसिंग यादवाचं होतं का कोणाचं होतं? तर आता आठवत जरी नसलं तरी त्या ठिकाणी आपले काही नौजवान जाऊन ते बाबरी मस्जिद तिथं पाडून टाकली. पाडून टाकल्यानंतर त्या कळसावर, त्या बाबरी मस्जिदच्या कळसावर जाऊन काही काही फोटो देखील आम्ही पाहिलेले आहेत. आणि त्याचवेळी मग आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणले होते, अरे माझ्या शिवसैनिकानं जर ती बाबरी मस्जिद पाडली असेल ना, मुलायमसिंग यादव का कोण कोणाचं, तर त्याचा मला अभिमान आहे. कालांतरानं ते ढाचा ढळला गेला. 15-16 वर्ष झालं ते असा ढाचा होता. प्रभू रामचंद्र म्हणजे तंबूत राहत होते. त्याच्यानंतर मग मोदी सरकारनं काय केलं? मोदी सरकारनं त्या ठिकाणी खोदकाम केलं, सगळं खोदकाम केलं. खोदकाम करत असताना तिथं बुद्ध अवशेष निघाले, बौद्ध अवशेष निघाले. बरं, बौद्ध अवशेष असले किंवा हिंदू अवशेष असेल, शेवटी ते आमचेच अवशेष आहेत ना. बौद्ध अवशेष असू द्यात नाहीतर रामाचे अवशेष असू द्यात, रामन बुद्धन बुद्धन राम आमचं एकच आहे. त्याच्यामुळे आम्ही ही संस्कृती वेगळी मानतच नाही. कालांतरानं त्या ठिकाणी सुंदर असं एक राम मंदिर उभं राहिलं गेलं. हे आपण आपल्या डोळ्यानं पाहिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आक्रांतानं कशा पद्धतीनं आमच्या मंदिराचा, विहारांचा एक विध्वंस केला गेला हे आपण इथं थोडक्यात पाहिलेलं आहे. अशाच घटना पूर्ण पूर्ण भारतभर घडलेल्या आहेत. उद्या मी दुसरा विषय घेऊन येत आहे. वेळ संपलेली आहे. जय जय राम, जय जय राम, जय जय राम.